हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. हे बघा, आपण आता वांगे तोडलेले आहेत. आज आपल्या वांग्याचा तोडा आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, काही वांगे खराब देखील झालेले आहेत. हे बघा, काय करावं शेतकऱ्यांनी? शेतकऱ्याला खूप खर्च करावा लागतो. आपले इथे विमान देखील आलेलं आहे. काकडी विमानतळावरून विमान आलेलं आहे. हे बघा. एक दिवस आमच्या वहिनीला मी विचारलं, वहिनी, हे वांगे कुठून आणले हो? ती म्हणजे माझ्या भावाने दिले. भावाने? तो भाऊ कधी आला होता इथं? ओय ओय, तो भाऊ कधी आला होता इथं? आला होता का तुझा कधी भाऊ इथं? हां, कसं काय म्हणते माझ्या भावाने दिले? काही झालं का माझ्या भावाने दिले? काही झालं का माझ्या भावाने दिले? हां, मला सांग, तुझ्या भावाने काय दिलं? वांगे. अरे माणसाने खोटं तरी किती बोलावं, खरं किती सांगावं? हां, याला सुद्धा एक प्रमाण असतं. काही झालं का माझ्या भावाने दिले? काय दिलं तुझ्या भावाने का? हां, त्याला खर्चायला पैसे नाही आणि म्हणजे माझ्या भावाने दिले. हां, राहते इथं, खाते इथंच, सगळं काही इथंच करते. काही झालं का माझ्या भावाने दिले? काय झालं का तुझ्या भावाने? डबुल आहे का तुझ्या भावाजवळ? डबुल आहे? ओय, तुलाच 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 म्हणतो मी. ऐकलं काय? तुला तुला कळतं ना? हां, थोडं बोलताना थोडं समजून बोलत जाई. समोर कोण आहे, काय आहे, याच्याकडे बघून नीट बोलत जाय. हां, म्हणावं ना पळत काही म्हणू नये माणसाने. म्हणजे माझ्या भावाने काय दिलं तुझ्या भावाने ग? तुझा भाऊ खायला माग आणि म्हणतो माझ्या भावाने दिले. हे वांगे खाते कुठले? इथले. नाही नाही, हे वांगे खाते कुठले? इथले. आंघोळ करते कुठं? इथं. आणि मग ते माझ्या भावाने दिले. काही झालं का माझ्या भावाने दिले. खाती कुठं? इथं. जेवते कुठं? इथंच. सगळं काही करते इथंच. आणि मग ते माझ्या भावाने दिलं. एखादं येडं गबळं जरी आलं ना, एखादं येडं गबळं हे सुद्धा हा वांग सुद्धा खाणार नाही. हे तुमचं वांग खाईन का? तुम्ही सांगा, तुम्ही खाशान का हे वांग? येडं गबळं सुद्धा खाणार नाही. येडं वागळं काय म्हणतो मी? येडंसुद्धा खाणार नाही, येडं येडं. मग कशाला हा वांगे ठेवायचे आपल्याजवळ? फेकून द्यायचे हे. हां, अरे तुझ्या भावाला तंबाखू खायला पैसे नाही आणि म्हणते माझ्या भावाने दिले. हां, तुझ्या भावाने मला फक्त माहिती होतं काय दिले तुझ्या भावाने. तुझ्या भावाने तुला फक्त 1500 रुपये दिले, मला माहिती आहे एवढं. तुझ्या नसेल लक्षात ते काय आहे? आम्हाला माहिती होतं तुझ्या लक्षात आहे. हां, एवढं मात्र बरोबर लक्षात राहील. हं? अरे असं मी पचावं किती, सांगावं किती. हां, त्याला काही तथ्य राहतं. काही उठलं सुटलं का म्हणे माझ्या भावाने दिले. काय झालं भावाने? हां, होय, श, श, श. काय दिलं? हां, तेव्हा तू समोरच्या माणसाका बघून नीट बोलत जाय. काय मापात राय, नुसतं काही बोलू नको. हां हा, समोर कोण आहे, काय बोलत आहे, काय आहे, थोडं विचार करून बोलत जाय. नुसतं बोलायचं म्हणून बोलायचं. हं. कुत्रं विचारत तुझ्या भावाचे तर काय झालं? कुत्रं तरी विचारत. हं? अजून 2 किलो मिसरी लाव ना. हं? नाही नाही, अजून 2 किलो मिसरी लाव, तुझे भारी दात निघतील. हां, आहे का दात झाडाचे तुझे? हं. चावणार सगळे तुझे दाताचे. हं. समजा फिमजा तुला काही? हां, फार तुला काही समजत नाही. ती दाटाने वाढली, शरीराने वाढली नुसती. तर जगाला दाखवायचं मी लय भारी, लय भारी. काय भारी तू? हां? तू खाशील घे वांग? नाही खाशील? नाही खाई. धर, हां, धर धर धर. चालतंय म्हणे माझ्या भावाने दिलं. काय दिलं तुझ्या भावाने? सडकं वांग, काय सडकं वांग.
खूप खराब झालेली वांगे. या बाईमुळेच खराब झाली सगळे. बाईनं नाश केलाय सगळा. तू म्हणते काला बा बाजार नाही, काला फवारा मारिते, काला फवारा मारिते म्हणजे अरे तो शेतकऱ्याने पिकवलेला माल आहे तू. हां, तुला कोण सांगितलं फवारा नाही मारायचं? का बाई फवारा मारावाच लागतो. नाही फवारा मारले तर तुला शेतातलं पीक कसं काय येईल? हां, तुला खायला कसं काय मिळेल? मिळेल तुला काही खायला? हां. 1500 रुपये म्हणजे लाडक्या बहीण योजनेचेच ना, माहीत ना मला. तू काला सांगते मला? आणि माझ्या भावाने दिली. तुझ्या भावाने? हां, कधीपासून तो भाव झाला ग? हां, 1500 रुपये म्हणून तू काय लय लाडकी झाली काय? हां, कधीपासून लाडकी झाली? आता जाऊन माग बरं, पैसे देईन का तुला लगेच? हां, हो तुला कळन लाडका भाऊन लाडकी बहीण. हां, तेव्हा प्रमाणात बोलत आहे, प्रमाणात. तू आता माझ्या डोक्याच्या वर जायला लागली आता. हो, डोक्याच्या वर. तू डोक्याच्या वर गेल्यामुळे ना माझं डोकं आता खराब व्हायला लागलं. हे असे वांगे खराब झाले का वांगे असे खराब झाले ना वांगे, तसं माझं डोकं खराब व्हायला लागलं आता तुझ्या का पाहून. म्हणजे माझ्या भावाने दिली. काय दिले तुझ्या भावा अशी वांगी? अरे त्याला क्वालिटी बाज माणूस पाहिजे, क्वालिटी बाज. हां, ते असे भांगार भंगार कोण खात नाही. हां, का खातो कोणी? खातं का नाही? खातं का मला सांग. हां, भांगार भुंगाराला कोणी खातं का नाही? खातं असलं तर मला सांग बुवा. वाटलं तर एखादा भांडवला मला घेऊन ठेव. हां, मी घेतो एखादा किलो. हां, वांगा तरी खाईन का कोणी वांग? हां, काय बोलती, काय चवळती? हां, समजतं का तुला काही समजतं?
थोडं विचार करून बोलत जाय ग, विचार करून. लई टाईम झालेला आहे. ही वांगे पूर्णपणे भरली गेली पाहिजे आपले. तर 3:30 झालेले आहे. 3:30 वाजलेले आहेत. खराब झालेले आहे. बघा, आपले वांग्याचे दोन डाग हे तोडून झालेले आहे. हे बघा, किती फेकून द्यावा लागला माल. बघा, माल पण किती सुपर होता, पण काय करणार, हा पूर्णपणे किडून गेलेला हा माल आहे. आपले इथे विमान देखील आलेलं आहे. काकडी विमानतळावरून विमान आलेलं आहे. हे बघा. आता आपल्याला लिंबाचा पाला हा घेऊन जायचा आहे. लिंबाचा पाला घेण्यासाठी आपण लिंबाच्या झाडावरती आलेलो आहोत. हे बघा, आपण आता पाला घेऊन आलेलो आहोत.
आता आपला पाला टाकायचं काम चालू झालेलं आहे. हे बघा, आपले हे दोन डाग भरून झालेले आहे. आता गाडी यायचा वेळ देखील झालेला आहे. आता 4, 4:30 देखील झालेले आहेत. तर आपल्याला हे दोन डाग घेऊन जायचे आहे. बघा शेतकरी बंधूंनो, आपला माल कसा दिसला हे बघा, कसा दिसला तुम्हाला माल. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला यूट्यूब चॅनल येऊन लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.